जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्यामार्फत आज पत्रकार परिषद घेऊन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी नंदुरबार जिल्ह्यात दिनांक नोव्हेंबर वीस रोजी होणाऱ्या मतदानासंदर्भात माहिती दिली आहे.
बावन्न हजार
नंदुरबार जिल्ह्यात एकूण चार विधानसभा मतदारसंघ असून त्यात अक्कलकुवा, नवापूर, शहादा व नंदुरबार एकूण तेरा लक्ष एकवीस हजार सहाशे बेचाळीस मतदाता असून त्यात सहा लक्ष चौपन्न हजार चारशे बारा पुरुष तर सहा लक्ष सदुसष्ट हजार दोनशे सतरा स्त्री मतदार तर तेरा इतर मतदारांची नोंद करण्यात आली आहे. यासाठी संपूर्ण चारही विधानसभा क्षेत्रात एकूण एक हजार चारशे चौतीस मतदान केंद्र असून ग्रामीण भागात दोनशे चोवीस तर शहरी भागात बाराशे दहा मतदान केंद्र आहेत.
आपल्याकडे
पिटू मतदान केंद्र अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रात पाच मतदान केंद्रीय असून मनीबेली, चिमलखेडी, बामणी डनेल, मुखडी येथे असणार आहे. तर मोबाईल नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर असलेले नंदुरबार जिल्ह्यात एकूण चौदाशे चौतीस मतदान केंद्र पैकी एकोणसत्तर मतदान केंद्र हे नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर आहेत. तर वेबकास्ट थेट प्रक्षेपण करण्यात येणारे मतदान केंद्र एकूण नंदुरबार जिल्ह्यात चौदाशे चौतीस पैकी सातशे तेवीस येथून थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. तर ईव्हीएम व्हीव्हीपॅट एकूण मतदान केंद्र चौदाशे चौतीस असून सतराशे वीस बु एकशे वीस टक्के, सतराशे वीस सी यू एकशे वीस टक्के असे एकूण अकराशे बासष्ट असणार आहे. तर या सर्व प्रक्रियेसाठी एकूण सहाशे पंचेचाळीस वाहने करण्यात आले असून चारही मतदारसंघात एकूण एकशे सव्वीस बस, तीनशे एकोणीस जीप, दोन बार्ज, एकशे सहासष्ट क्रुझर, आठ ट्रक तर चोवीस बसेस असे एकूण सहाशे पंचेचाळीस वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात टपाली मतदान एकूण पंच्याऐंशी वर्षावरील पंधराशे बेचाळीस तर टपाली मतदान पंच्याऐंशी वर्षावरील एक हजार पंचवीस, पीडब्ल्यूडी मतदार सहासष्टशे त्र्याण्णव, टपाली मतदान करणारे पीडब्ल्यूडी मतदार एकशे ऐंशी, अत्यावश्यक सेवा बारावीद्वारे टपाली मतदान करणारे मतदार चारशे चौसष्ट, मतदान केंद्रावर नियुक्त फॉर्म बाराद्वारे मतदान करणारी कर्मचारी सहासष्टशे बावीस, सैनिक मतदार चारशे अठरा. तर या सर्व प्रक्रियेत नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे चारही मतदारसंघात एकूण चार कोटी एकाहत्तर लक्ष एकसष्ट हजार एकशे साठ रुपयांची जप्तीसह विविध कारवाई करण्यात आली आहे. तर नंदुरबार जिल्ह्यात सीसी व्हिज्युअल ॲपद्वारे चार तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. यावेळी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी निवडणूक संदर्भात कोणतीही शंका, कुशंका अथवा तक्रार असल्यास मतदारांसाठी व जनतेसाठी हेल्पलाईन नंबर एकोणीसशे पन्नास व डिस्ट्रिक्ट हेल्पलाईन नंबर दोन लाख दहा हजार एकतीस जारी केला असून, यावर मतदारांना कोणतीही शंका असल्यास संपर्क साधून आपल्या शंकेचे निरसन करू शकतात, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केले आहे.
गोष्टी नाहीये, पण तरी
यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, उपजिल्हाधिकारी प्रमोदकुमार भामरे उपस्थित होते.
जे आपले शहरी
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्याला पर्सनली ॲफिडेव्हिट द्यायचे की त्यांनी शंभर टक्के डिस्ट्रीब्युशन केलंय, पण तरी असं होऊ शकते की कोणीतरी साईन करून दिला की मी दिलंय आणि खरंच डिस्ट्रीब्युशन नाही झालंय. तर त्यासाठी थोडा रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर्वांना की ज्यांना वोटर इन्फॉर्मेशन स्लिप नाही मिळालं, त्यांनी डिस्ट्रिक्ट लेवलवर किंवा कॉन्स्टिट्युएन्सी लेवलवर चार हेल्पलाईन नंबर आहेत, अं, त्या तिथे फोन करून सांगायचं की आम्हाला वोटर इन्फॉर्मेशन स्लिप नाही मिळाली आहे, आणि आपले जे लोक बसले हेल्पलाईनवर ते बीएलओ सोबत कोऑर्डिनेट करतील आणि मग चोवीस तासात कोऑर्डिनेट करतील की त्यांना स्लिप मग शेवटी मिळाली की नाही मिळाली. दुसरी गोष्ट अशी सांगायची आहे की voter information slip basically is to check polling station. बाकी वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचं काही दुसरं काम नाहीये. तर जस्ट इन केस आपल्याकडे व्हीआयएसचं डिस्ट्रीब्युशन नाही होऊ शकला, म्हणजे सपोज उद्या कॉल आली, तर त्यांना आम्ही फोनवर त्यांचं पोलिंग स्टेशन पण सांगत आहोत आणि हा पण सांगत आहोत की तुम्हाला स्वतः कसे शोधायचं तुमचं नाव आणि पोलिंग स्टेशन. जसे की मला आता वोटिंग इन्फॉर्मेशन स्लिप माझी मिळाली होती, पण ती आता कुठे ठेवली मला आठवत नाही. मला व्हीआयएस सापडतच नाहीये, मी घरात शोधत आहे. मग मी काय केलं की मला तर आठवत होता माझा पोलिंग स्टेशन, पण मी अ, शोधला इंटरनेटवर तर साप दिसते आपल्याला की आपला पोलिंग स्टेशन. सगळ्यांचा सहभाग खूप इम्पॉर्टंट आहे की व्हीआयएस जर नाही मिळालाय तर नाव कसे शोधायचं, मग त्यामुळे लोकांनी पोलिंगसाठी नाही यायचं असं व्हायला नको. तर तो एक अ, महत्वाचा मुद्दा आहे. बाकी dispatch is set, E V M is set. बाकी काही माझ्या डोक्यात असं वाटत नाहीये की we are not ready, we are hundred percent ready इलेक्शनसाठी. मध्ये एक रिपोर्टरचा मला मनीबेली आणि जे पी मायनस टू स्टेशन आहे त्यांच्यावर जी सुविधा आहे किंवा आज पण कदाचित एक न्यूज मी बघितली की अ, बिजलीचा अभाव आहे किंवा रस्त्याचा अभाव आहे. तर अ, आता हा ही गोष्टी इलेक्शनमध्ये सांगायची सांगायची गरज नाहीये, पण तरी अ, आता आम्ही एक इलेक्शन नंतर म्हणजे आम्ही आता प्रोजेक्ट आमचे प्लॅन करत आहोत की डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशनला नंदुरबारसाठी कोणते कोणते प्रोजेक्ट डिझाईन करायचे, तर त्यासाठी एक ऍग्रिकल्चरचं व्हर्टिकल चालू आहे, एक ऍक्सेसिबिलिटीचं व्हर्टिकल चालू आहे, ज्यामध्ये आम्ही सडक, पूल हे सगळं खूप झूम आउट लेवलवर प्लॅन करत आहोत. इन the sense की आमची आता जिओ स्पेशल मॅपिंग होत आहे आणि कुठे पूल बांधायचं, कुठे सडक बांधायची याच्यासाठी आम्ही I I T Bombay आणि एक थोडे ब्रिगेडियर्स आहेत ज्यांनी डीआरडीओ वगैरे मध्ये काम केलंय, तर त्यांच्यासोबत पण आम्ही कोऑर्डिनेट करत आहोत.
आणि धडगाव आणि अक्कलकुवाचे जे सर्वात रिमोट पंचवीस गाव आहेत, एस्पेशली अक्कलकुवामध्ये जे नर्मदा काठीवर गाव आपले गाव आहे, त्यासाठी आम्ही एक आता वेगळा प्रोजेक्ट डिझाईन करत आहोत, ज्यामध्ये मणिबेली, दनेल, कुकडी, धनखेडी फॉर एक्झाम्पल, त्यांच्याकडे सडक नव्हती, त्यांची आता सडक झाली, जेजीएमचं काम झालं. तर या पन्नास गाव, पंचवीस धडगाव आणि पंचवीस अक्कलकुवासाठी एक वेगळा प्रोजेक्ट आम्ही लॉन्च करणार आहोत आणि ते नंतरची गोष्ट आहे. पण ही गोष्ट मी फक्त यामुळे सांगत आहे तुम्हाला की हा प्रश्न आला होता की मणिबेली जाण्यासाठी रोड नाहीये, तर मग आपली पोलिंग पार्टी कशी पोहोचणार? तर त्यांच्यासाठी बार्जची व्यवस्था आहे आणि बार्जची व्यवस्था पण आहे आणि सडक पण आहे. सडक थोडीशी रास्ता त्यांना जर असं वाटलं की खराब आहे तर आपली बार्जची व्यवस्था, पोलिंग पार्टीला काही त्रास नाही होणार, ते वेळेमध्ये पोहोचणार आणि वेळेमध्ये परत येऊ शकणार.
प्रलोभनमुक्त निवडणूक विधानसभा दोन हजार चोवीस आपण पार पाडू. तर त्या अनुषंगाने एकूण तीन हजार चारशे वरती लोकांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये काही लोकांवर एम पी डी ए सारखे कायद्याअंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात आली आहे आणि महाराष्ट्र पोलीस नियमानुषंगाने जे छप्पनचे एक्सटर्नलची कारवाई आहे ते करण्यात आलेली आहे. सीझर्स एकंदरीत आपण पूर्ण जेव्हापासून आदर्श आचारसंहिता लागू आहे तेव्हापासून आज पाहतो आपण एकूण चारशे एकसष्ट four sixty one F I R दाखल केलेले आहे. त्यामध्ये वेगवेगळी कारवाईमध्ये जे मुद्देमाल, गाडी हे सर्व पकडून आपल्या सर्व सीझरची जी संख्या आहे पोलीसची three point eight four crore म्हणजे तीन कोटी चौव चौऱ्याऐंशी लाख असे आहे. यामध्ये जवळजवळ फॉर्टी थ्री थाउजंड लिटर दारूची सीझर आहे, छेशे पाच किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे गाडी तस्करीसाठी वापरण्यात आली होती ते जप्त आहे. आणि यावेळी आम्ही आर टी ओ डिपार्टमेंटची समन्वय साधून जवळजवळ चाळीस व्हेकलच्या रजिस्ट्रेशन कॅन्सलेशनचा प्रस्ताव पाठवला होता. त्यामध्ये आम्हाला आर टी ओ विभागाकडून पूर्ण सहकार्य भेटला आणि रितसर कायदेशीर प्रक्रिया फॉलो करून एकूण अडतीस वाहन त्यांनी रजिस्ट्रेशन त्यांचे कॅन्सल केले. या व्यतिरिक्त आपल्याकडे सोशल मीडियावर निवडणूकच्या अनुषंगाने वेगवेगळे ऑब्जेक्शनेबल मेसेजेस केल्यामुळे दोन गुन्हे दाखल आहे. एक एक दखलपात्र आहे, एक अदखलपात्र आहे. त्या दखलपात्र गुन्ह्यामध्ये चार्जशीट सबमिट करण्यात आलेली आहे आणि आरोपी विरुद्ध कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे.
सर्व नागरिकांना सोशल मीडियाच्या अनुषंगाने एकदा पुन्हा माझ्या आवाहन राहील पूर्ण जिल्हा प्रशासनातर्फे, कृपया करून कुठल्याही प्रकारचे ऑब्जेक्शनेबल व्हिडिओज प्रसारित करून आचारसंहिताचा भंग होणे किंवा आपल्या जिल्ह्याची शांतता भंग होणे अशी कुठल्याही प्रकारची कृती कोणी करू नये. यानंतर आपल्याकडे राज्य स्तरावरून एस आर पी एफ आणि सेंट्रलवरून C A P F companies प्राप्त आहे आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला फोर्स प्राप्त आहे आणि जिल्हा पोलीस व सर्व फोर्स मिळून पूर्ण जी आपली निवडणूकची प्रक्रिया आहे ते शांततेने पार पाडण्यासाठी आणि भयमुक्त व प्रलोभनमुक्त वातावरणामध्ये हा निवडणूक आपण पार पाडण्यासाठी पूर्ण जिल्हा प्रशासन सुसज्ज आहे. मी नागरिकांना आश्वासित करू इच्छितो की आपण कुठलाही भय किंवा प्रलोभन याला बली न पडता खूप फ्रीली येऊन मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येत आपण निवडणूकची प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. आपला मूल्यवान आपला जे मूल्यवान मत आहे ते जरूर मतदान कीजिएगा. आणि कुठल्याही प्रकारची आपल्याला अडी अडचण किंवा काही तक्रार एमसीसीच्या व्हायोलेशन बद्दल किंवा इतर प्रकारची तक्रार असेल तर माननीय निवडणूक आयोगाकडून मोठ्या प्रमाणात वेगवेगळे मेकॅनिझम्स आहेत, ज्यामध्ये सी व्हिजिल ॲप आहे आणि आपल्या महाराष्ट्र पोलिसांची डायल वन वन टू आहे. कुठेही आपल्याला काही असुविधा किंवा अशी काही काही आपल्याला अडचणी आल्या असतील निवडणूक मतदान देताना किंवा मतदान करण्यासाठी जाताना, कृपया करून सर्व हेल्पलाईन्सचा योग्य वापर करा. मला सर्व पत्रकार बांधवांना विनंती करायचं आहे की एक सेपरेट सेक्शन आपण जे जे नागरिकांसाठी आणि बाकी सर्व पक्षांसाठी उपलब्ध आहे, ज्यामध्ये ते तक्रार करू शकतात, त्याचे एक सेक्शन आपण नक्की आज आणि उद्या मोठ्या प्रमाणात त्याची पब्लिशिंग करावं. यासोबत एक अजून एक रिक्वेस्ट आहे, आपला मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोनची मनाई आहे आणि कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रॉनिक गॅजेटची मनाई आहे, तर या गोष्टी बरेचशा वेळा आपले नागरिकांना कळत नाही, तर याच्यावर थोडासा आपल्याकडून सुद्धा पॉप्युलॅरिटी आणि पब्लिसिटी झाली पाहिजे, जेणेकरून कोणी मोबाईल आणणार नाही आणि आणली तर त्याचे जे काही सेफ किपिंगचा इश्यू होतो, पोलिंग बूथवर त्याची व्यवस्था नसते, तर तिथे ऑलरेडी आम्ही मॅडमचे मार्गदर्शनाखाली तिथे सर्व बूथवर आपण no admission for mobile phones आणि गॅजेट्स अशा प्रकारचं काही नोटीस किंवा इन्स्ट्रक्शन आपण ठेवणार आहे. तरी सुद्धा भरपूर लोक म्हणजे it might not reach to them, तरी आपल्या मार्फतीने सुद्धा थोडंसं पब्लिसाईज करावा की मोबाईल फोन आपल्याला वर्जित आहे आपले पोलिंग स्टेशनमध्ये.
पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आपल्या मार्फतीने विनंती करण्यात येत आहे की आपण मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येत लोकशाहीच्या हा सणामध्ये सहभागी व्हावा. नंदुरबार जिल्हा पोलीस व पूर्ण नंदुरबार जिल्ह्याचे प्रशासन भयमुक्त व प्रलोभनमुक्त निवडणुका पार पाडण्यासाठी सुसज्ज आहे.
नंदुरबारमध्ये आमच्याकडे चार असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत. चौदाशे चौतीस पोलिंग स्टेशन आहे, ज्यापैकी पाच पोलिंग स्टेशन आमचे क्रिटिकल आहेत पी मायनस टूमध्ये आणि शॅडो एरियामध्ये एकूण सत्तर पोलिंग स्टेशन आहेत. पी मायनस टू म्हणजे पोलिंग पार्टीचे दोन दिवसा दोन दिवस पूर्वी आपला डिस्पॅच होतो. तर आज आम्ही आमचे जे P minus two polling station आहे, त्यांचा डिस्पॅच अक्कलकुवापासून चालू आहे आत्ता आणि बाकी पोलिंग स्टेशन्सचं डिस्पॅच उद्या सुरू होईल. पोलिंग पार्टी उद्या संध्याकाळपर्यंत त्यांचे त्यांचे ठिकाण पोहोचतील आणि मतदान वीस तारखेला आहे, जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर माझा सगळ्यांना आव्हान आहे की नक्की वीस तारखेला आपल्याकडे जे पुरावे आहेत, ते बारा पुरावे जे ॲडमिसेबल आहे, त्यापैकी कोणता पण पुरावा घेऊन आपण आपले आपले पोलिंग स्टेशनवर येऊ शकतात. जर आपल्याला आपला पोलिंग स्टेशन माहिती नाही आहे किंवा आपल्याला व्ही आय एस स्लिप मिळाली नाही आहे किंवा व्ही आय एस कुठेतरी ठेवली आहे, तर तुम्ही ऑनलाईन शोधू शकतात की पोलिंग स्टेशन तुमचं कुठे आहे आणि कुठे जाऊन वोटिंग करायची आहे. मतदान केंद्रांमध्ये फोन अलाउड नाही आहे, याची काळजी प्लीज घ्या आणि तशी तयारी करून पोलिंग स्टेशनवर यायचं आहे. काही पण डाऊट असला आपल्याला आणि ते विचारायचं आहे, तर ई सी आयचा एक हेल्पलाईन नंबर आहे एकोणीसशे पन्नास आणि डिस्ट्रिक्ट कंट्रोल सेंटरनी एक हेल्पलाईन नंबर तयार केला आहे, त्याचा नंबर आहे एकवीस झिरो झिरो एकतीस. काही पण तुमच्या डोक्यात हा डाऊट आला तर प्लीज आम्हाला नक्की कॉल करा आणि वीस तारखेला सगळ्यांना मतदानसाठी नक्की पोलिंग स्टेशनमध्ये यायचं आहे. धन्यवाद.